प्रश्न क्रमांक अकरावा, दहा, सतरा, सव्वीस, सदोतीस आणि पुढे काय? तर याच्यामध्ये जो संबंध आहे तो शेवटचा आपल्याला त्या पद्धतीनेच आपल्याला शेवटचा अंक येणार आहे. त्याचं स्पष्टीकरण आपण पाहूया. या ठिकाणी बघा, जर दहा मध्ये जर आपण सात मिसळले तर किती आले? सतरा आले. त्यानंतर सतरा मध्ये जर आपण नऊ मिसळले तर सव्वीस आले. त्याच्यानंतर सातच्या नंतर नऊ, नऊच्या नंतर आपण जर अकरा घेतले तर अकरा मध्ये जर आपण सव्वीस मध्ये जर अकरा घेतले तर सदोतीस आले. म्हणजे सातच्या नंतर नऊ, नऊच्या नंतर अकरा, आता अकराच्या नंतर काय येणार? तेरा. जर आपण सदोतीस मध्ये जर आपण तेरा मिसळले तर किती येणार? सात आणि तीन आठ, नऊ, दहा, शून्य, हात एक, तीन आणि चार एक पाच, म्हणजे पन्नास येणार. तर या तर पर्याय नंबर दोन हे पन्नास या ठिकाणी येतं.
दुसरा
आता बारावा प्रश्न काय म्हणलेला आहे? तेहतीस, त्रेसष्ट, सत्तावन्न आणि सत्याऐंशी. तर पुढची संख्या काय येईल आपण पाहूया. या ठिकाणी जर आपण तीन आणि तीनची जर बेरीज केली तर किती येते? सहा येते. सहा आणि तीनची बेरीज केली तर नऊ येते. पाच आणि सातची बेरीज केली तर बारा यायला लागली. आणि आठ आणि सातची जर बेरीज केली आपण तर पंधरा यायली. म्हणजे या येणाऱ्या संख्या आपल्याला काय दिसत आहेत? तीनच्या पटीतल्या, म्हणजे तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा, आता अठरा आली पाहिजे आपल्याला संख्या या ठिकाणी. तर आपल्या पर्यायामध्ये कोणत्या संख्या आहेत की त्यांची बेरीज अठरा आली? तर या ठिकाणी पर्यायामध्ये आपल्या नव्याण्णव ही संख्या आहे, म्हणजे नऊ आणि नऊ ची बेरीज काय येते? अठरा येते. म्हणून पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. आता आपण तीन मध्ये जर आपण तीन मध्ये जर आपण एक मिसळला तर चार झाले. तर चार मध्ये जर आपण हे दोन मिसळले तर सहा होतात. आता कसं व्हायले, एकच्या नंतर दोन आले हा, तर सहा मध्ये जर आपण चार मिसळले तर दहा यायलेत. म्हणजे एकची दुप्पट दोन, दोनची दुप्पट चार, आता चारची दुप्पट काय येणार? आठ. म्हणजेच दहा मध्ये जर आठ आठ मिसळले आपण तर दहा आणि आठ किती येणार? अठरा. पर्याय नंबर हे चार या ठिकाणी योग्य उत्तर आहे. आता प्रश्न चौदावा काय म्हणते? सहा, बारा, वीस आणि तीस. तर पुढची संख्या काय आहे? तर या ठिकाणी बघा, सहा आणि सहा मध्ये जर आपण सहा मिसळले तर
बारा.
सहा मध्ये सहा मिसळले तर बारा येतात. बारा मध्ये जर आपण आठ मिसळले तर वीस येतात. वीस मध्ये जर आपण दहा मिसळले तर तीस येतात. तर आता या वरती संख्या कशा आलेल्या आहेत? सहा, आठ, दहा, म्हणजे दोनच्या फरकानं आलेल्या आहेत. आता पुढची संख्या काय येणार? दहाच्या नंतरची बारा येणार.
बारा.
म्हणजे तीस मध्ये जर बारा मिसळले आपण तर काय येणार मग?
बेचाळीस.
पर्याय क्रमांक दोन हे उत्तर योग्य आहे. त्याच्यानंतर सहा, बारा, छत्तीस आणि एकशे चौवेचाळीस.
चौवेचाळीस.
या ठिकाणी बघा, सहा गुणिले दोन तर केलं तर बारा येतात. त्याच्यानंतर बारा गुणिले तीन जर केले तर छत्तीस येतात. आता छत्तीस गुणिले चार जर केलं तर एकशे चौवेचाळीस येतात. मग एकशे चौवेचाळीस ला आपण आता पाच न गुणायचं, कारण दोन तीन चार पाच म्हणजे सलग येणाऱ्या ह्या संख्या आहेत. तर पाच ना आपण गुणूया. बावन्न चौक वीसला शून्य हात चाले दोन, बावन्न चौक वीस आणि दोन बावीस, बावीसला दोन हात चाले दोन, पाच एका पाच आणि दोन सहा सात म्हणजे सातशे.
दोन, पाचशे
या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे उत्तर या ठिकाणी योग्य आहे. सोळावा प्रश्न काय म्हणते? तेरा, सतरा, पंचवीस आणि बत्तीस, तर पुढची संख्या काय? इकडे बघा या ठिकाणी काय झालेलं आहे. आता हे तेरा आहे, तर तेरा मध्ये आपल्याला याचीच बेरीज, या दोन अंकांचीच बेरीज, तीन आणि एक ची बेरीज काय आहे? चार.
चार,
म्हणजे चार जर मिसळले तर पुन्हा काय आले पुढे? सतरा आले. आता ह्या सतरा मध्येच सात आणि एक ची बेरीज काय आहे? आठ.
आठ,
सतरा मध्येच आपण या दोघांची बेरीज मिसळली तर काय येतात? पंचवीस येतात.
पंचवीस,
आता पंचवीस मध्येच आपल्याला पाच आणि दोन सहा सात, पंचवीस मध्येच हे सात जर मिसळले तर बत्तीस येतात.
बत्तीस,
आता या बत्तीस मध्येच तीन आणि दोन किती? पाच.
पाच,
बत्तीस मध्येच पाच मिसळले तर काय येणार मग? सदोतीस. म्हणजे या अंकामध्ये या दोघांची बेरीज म्हणजे तीन आणि एक चार, या ठिकाणी तेरा मध्ये चार मिसळले तर प्रत्येक संख्या त्या त्या संख्यांची बेरीज मिसळायची आहे. तर आठ, सत्तावीस, चौसष्ट, पंचवीस पुढे काय? तर मला वाटते दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन
आठ, सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सोळा,
आणि सहाचा घन दोनशे सोळा, म्हणून हे येणार. आता या ठिकाणी अठरावा प्रश्न काय म्हणते? तीन छेद नऊ, पाच छेद पंचवीस, सात छेद एकोणपन्नास, नऊ छेद एक्क्याऐंशी. बघा तीनच्या पट्टीमध्ये तीन त्रिक नऊ, पाचच्या पट्टीमध्ये पाच पाचा पंचवीस, साती साती एकोणपन्नास, नऊ नऊ एक्क्याऐंशी.
नऊ, पंचवीस, एकोणपन्नास, एक्याऐंशी,
म्हणजे तीनचा वर्ग नऊ, पाचचा वर्ग पंचवीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. तसं खाली अकराचा वर्ग एकशे एकवीस. तर या ठिकाणी तुम्ही म्हणाल की दहा दहाचा वर्ग शंभर आहे, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आहे, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर आहे, पण हाच काय येतो पर्याय? तर या ठिकाणी बघा आपण तीन मध्ये जर दोन मिसळले तर पाच येतात, पाच मध्ये जर दोन मिसळले आपण सात येतात, सात मध्ये जर दोन मिसळले तर नऊ येतात. दोन दोनच्या फरकाने पुढच्या संख्या आहेत म्हणून नऊ मध्ये दोन मिसळले तर अकरा येतात, म्हणून ही संख्या येते. या ठिकाणी हे पर्याय योग्य आहे. तर आता एकोणीसवा काय म्हणते? तीस, एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी, एकशे सतरा पुढे काय? तर या ठिकाणी बघा तीसच्या पुढची संख्या काय आलेली आहे? एकोणसाठ आलेली आहे. जर आपण तीस मध्ये एकोणतीस जर मिळवले तर एकोणसाठ होतात. मग आपण काय करायचं, एकोणसाठ मध्ये जर एकोणतीस परत मिळवले तर अठ्ठ्याऐंशी व्हायला लागले. अठ्ठ्याऐंशी मध्ये जर आपण एकोणतीस मिळवले तर एकशे सत्याहत्तर व्हायले. सगळीकडे एकोणतीस मिळवल्यानंतर पुढची पुढची संख्या हा एकशे सतरा आहे त्या ठिकाणी. तर प्रत्येक संख्येमध्ये आपण जर एकोणतीस मिळवत गेलो तर पुढची संख्या यायला लागली, म्हणून आपण एकशे सतरा मध्ये सुद्धा एकोणतीस मिळवूया. मग आपल्याला पुढची संख्या काय मिळणार?
पर्याय क्रमांक एक हे उत्तर योग्य आहे. आता विसावा काय म्हणते? V X X V I double X triple I triple X I, तर पुढची संख्या काय आहे? पाच मध्ये जर आपण पाच मिळवले दहा आले, दहा मध्ये सहा मिळवले सोळा, सोळा मध्ये सात मिळवले तेवीस, तेवीस मध्ये आठ मिळवले एकतीस, एकतीस मध्ये आता आपण नऊ मिळवूया तर आपल्याला चाळीस येते.
एकतीस.
तर चाळीस ही संख्या लिहिण्यासाठी अगोदर एक्स आणि एल, एल म्हणजे हे पन्नास असतात, पन्नास मधून दहा गेले चाळीस. तर आपल्या पर्यायामध्ये एक्सेल हे पर्याय योग्य. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे.